प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 4 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता सगळ्या अंतिम भाग जवळ आलाय. सावनीचं भांडं फुटलंय. सावनीने गुन्हा कसा कबूल केलाय सगळं सगळं पाहूया. इकडे आता ज्या वेळेला सावनीने काही तांत्रिक मांत्रिक बोलवलेले असतात आणि ते तांत्रिक सांगत असतात, हे झाड आहे, हे झाड झपाटलेलं आहे, या झाडाला आपल्याला सोडवायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे इंद्रा सांगायला लागते, बाबा तिला काही त्रास नाही ना होणार? बाबा म्हणतात, तुम्ही सगळं माझ्यावरती सोपवून मोकळे व्हा. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिला आता बरं करण्याची जबाबदारी माझी, पण मला तिला इथून लांब घेऊन जावं लागेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सावनी, ठीक आहे बाबा, तुम्हाला तिला जितक्या लांब घेऊन जायचं तितक्या लांब जा. काय एक सासूबाई? यावरती इंद्रा म्हणते, नाही नाही, सागराला काय सांगायचं? यावरती तो बाबा सांगायला लागतो, तुम्ही काही काळजी करू नका, मी ह्यांना सुखरूप इकडे आणून ठेवायची ही जबाबदारी माझी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो सांगतो, ठीक आहे, मी हिला मंतरलेलं पाणी टाकतो आणि त्यानंतर हिला वश करून इकडून घेऊन जाईल. असं म्हणत तो आता मंतरलेलं पाणी घेतो आणि मंतरलेलं पाणी घेऊन तो आता तिला वश करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात काय टाकलेलं असतं कुणास ठाऊक, पण ज्या वेळेला तो आता ते पाणी टाकून तिला वश करणार, पण तोपर्यंत तिकडे आता सागर येतो. सागर तो तांब्या खाली पडतो आणि काय चाललंय वेड्यासारखं हे सगळं असं आता म्हणायला लागतो. हे सगळं म्हणत असताना मग आता तो म्हणतो, काय चाललंय हे सगळं? इकडे मुक्ता चिडलेली असते आणि मुक्ता सांगत असते, माझा खून झालाय, माझ्या खुन्याचा बदला आता घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. माझा खून झालाय, मला माझ्या खुन्याचा बदला पाहिजे. आणि तोपर्यंत तो सांगतो, हिला मी काही सोडत नाही. आणि त्यावेळेला सागर येतो, तांब्या तो पाडतो आणि तुमचं काय चाललंय हे सगळं असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते, अरे सागऱ्या तुला माहीत नाहीये, अरे मुक्तासोबत काय चाललंय ते. मुक्ताला या सगळ्यामध्ये भानच राहत नाहीये की नक्की तिच्यासोबत काय चाललंय. यावरती सागर म्हणतो, काही नाही, मी मुक्ताला डॉक्टरकडे घेऊन जाईल. मुक्ता तुम्ही ठीक आहात ना? यावरती मुक्ता आता म्हणायला लागते, काय झालंय मला, मला काय झालंय, मला खरंच काही आठवत नाहीये. त्यावरती मग आता इकडे इंद्रा म्हणते, बघितलं सागऱ्या, अरे तिला काहीच आठवत नाहीये. सागर म्हणतो, ठीक आहे, तिला जर का आठवत नाहीये तर मी तिला डॉक्टरकडे घेऊन जाईन, डॉक्टर तिला बरं करतील, पण हा उपाय नाहीये, हा उपाय मी तिला कदापि करू देणार नाहीये. चल मुक्ता आतमध्ये. यावरती मुक्ता म्हणते, काय झालंय, मला कुणी सांगेल का की नक्की काय झालंय ते? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते इंद्रा, बघितलंस अरे मुक्ता हिने काय, अरे सागऱ्या हिने काय केलं बघितलंस ना, आणि आत्ता हिला काहीही आठवत नाहीये, म्हणजे कमाल नाही का झाली? असं म्हटल्यावरती आता इकडे स्वाती म्हणते, हो दादूस, अरे तिला बरं करणं हे आपलं काम आहे ना, मग तिला जर का बरं करायचं असेल तर ह्या तांत्रिकची मदत आता आपल्याला घ्यायलाच पाहिजे.
असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर म्हणतो, काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तिला आता डॉक्टरकडे घेऊन जातो. सागर तिला आत घेऊन जातो. ज्या वेळेला सागर तिला आत घेऊन जातो आणि त्याच वेळेला तो मुक्ताला म्हणतो, मुक्ता मुक्ता तुम्ही ठीक आहात ना? तुमच्या पोटात वगैरे दुखत नाहीये ना? तुम्हाला बाकी काही त्रास तर होत नाहीये ना? असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच तो मुक्ताला विचारायला लागतो. हे सगळं होत असताना मुक्ता म्हणते, सागर तुम्ही माझी काळजी करू नका, मी एकदम व्यवस्थित आहे. यावरती सागर म्हणतो, या परिस्थितीमध्ये तुम्ही आनंदी असायला पाहिजे, तर हे सगळं तुमच्या मागे काय लागलंय? यावरती मुक्ता सांगते, खरं तर मला सई आणि आदित्य या दोघांनी आधीच आई बनवलेलं आहे, पण ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला मातृत्वाचं जीवन जगता येणार आहे, मला स्वतःला मातृत्वाचा अनुभव जगता येणार आहे. यापेक्षा दुसरं ते सुख काय असणार आहे? त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे सागर, या सगळ्यामध्ये मी खूप आनंदी आहे. पण या आनंदाला जी बाई ग्रहण लावते त्या बाईला या घरातून बाहेर काढल्याशिवाय मला आता गप्प बसता येणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा त्या बाईला मला आता घरातून बाहेर काढलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता दोघांचं ठरतं, काहीही झालं तरी सावनीच्या याच आता मेंटॅलिटीचा फायदा घेऊन आपण आता तिला घराबाहेर काढायचं. कसं काढायचं, काय काढायचं ही चर्चा मुक्ता करत असते. तिच्याच तोंडून तिचा गुन्हा कसा वदवून घ्यायचा याचा प्लॅन पण होतो. इकडे तोपर्यंत कोमल येते आणि कोमलला सावनी म्हणते, काय ग कोमल? यावरती कोमल म्हणते, काही नाही, मुक्ता वहिनीला भेटायला आले, तिला अंगारा लावायला आले, तिची तब्येत बरी नाहीये असं मला मम्मीने सांगितलं, म्हणून हा अंगारा घेऊन मी तिच्याकडे आलेली आहे. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते, विचार करायला लागते सावनी की आत्ता तर इतकी मोठी घरामध्ये परिस्थिती आहे, खरं तर या सगळ्यामध्ये आता मलाच त्या मुक्ताची भीती वाटते आणि ही कशी काय इतकी निवांतपणे आता मुक्ताला भेटायला चालले. नाही नाही, काहीतरी डाऊट आहे, काहीतरी गडबड आहे, मला हिचं लक्षण काही ठीक दिसत नाहीये. असं म्हणत सावनी आता इकडे तिच्यावरती सुद्धा डाऊट घ्यायला लागते. साधारण कोमलला अंदाज येतो की सावनीला आपल्यावरती सुद्धा आता संशय आलेला आहे आणि मग त्यामुळे ती थोडीशी गडबडते आणि त्यानंतर ती मुक्ताला भेटायला आत निघून जाते. आत आल्यावरती ती सांगायला लागते सागरला आणि मुक्ता, मला काय वाटतं माहिती आहे का, सावनीला कसला तरी डाऊट आलाय, ती माझी उलट तपासणी करत होती आणि माझी उलट तपासणी करत आता तिने या सगळ्यामध्ये आता मला म्हणजे असं वाटलं मला की तिला संशय आलाय. यावरती सागर म्हणतो, नाही नाही, तिला संशय येऊन आता आपल्याला चालणार नाहीये, तिला संशय देऊन आपल्याला अजिबात चालणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला आता हे सगळं नाटक वठवायला पाहिजे. यावरती मुक्ता म्हणते, ती ना या ट्रॉमामध्ये आहे, त्याच वेळेला आपण तिला लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आता तिच्या तोंडून सत्य वदवून घ्यायला पाहिजे. त्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागते कोमल वहिनी, मी हा अंगारा आणलाय, तो अंगारा तू लावून घे. असं म्हणत कोमल आता तो अंगारा तिच्या आता कपाळाला लावते. ज्या वेळेला तो अंगारा कपाळाला लावते आणि त्याच वेळेला आता इकडे मुक्ता सांगते, कोमल आपल्याला थांबून चालणार नाहीये. यावरती सागर म्हणतो, लवकरात लवकर काय करायचं ते करायला पाहिजे, मी बाहेर जातो, आपला पुढचा प्लॅन ठरलाय त्याचप्रमाणे होईल ना.
असं म्हणत आता इकडे सावनीचा व्हिडिओ बनवण्यासाठी सागर आता तिकडून जाणार असतो. आणि सागर ज्या वेळेला सावनीचा व्हिडिओ बनवण्यासाठी जाणार असतो आणि त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता इकडे पुढचं प्लॅनिंग ठरतं की काय करायचं ते. त्यानंतर मग आता सागर बाहेर येतो. सागर बाहेर आल्यावरती सागर आता म्हणायला लागतो, मला खरं तर खूप महत्त्वाचं काम आहे आणि त्यासाठी मला बाहेर जावं लागणार आहे. कोमल आणि मुक्ता दोघीजणी आहेत. सावनी, तुला काही हवं असेल तर सांग. यावरती सावनी आता म्हणायला लागते, आत्ताच जायची खरंच गरज आहे का? मला असं वाटतंय की आत्ता जाऊ नकोस तू. यावरती तो सांगतो, नाही नाही, माझं खूप महत्त्वाचं काम आहे आणि मला जायलाच पाहिजे. असं म्हणत सागर निघून गेल्यावरती मुक्ता आणि आता कोमल या दोघी जणी सोबत असतात. ज्या वेळेला मुक्ता आणि कोमल या दोघी जणी असतात त्यावेळेला मग आता इकडे कोमल सांगायला लागते, वहिनी मला काय वाटतं माहिती आहे का, तू ना शांतपणे आता जरासा आराम केलास तर बरं होईल. असं म्हणत ती मुक्ताला बोलायला असताना तोपर्यंत सागर म्हणतो, ठीक आहे, तुम्ही सगळ्यांनी एकमेकींची काळजी घ्या, मी आलोच. असं म्हणत मग मात्र आता इकडे सागर निघतो. इकडे आता सावनीला जरा भीतीच वाटत असते, पण हाच आता सागर आणि मुक्ता या दोघांचा प्लॅन असतो. दोघांनी या प्लॅनमध्ये आता इकडे जे काही ठरवलेलं असतं तेच सगळं होणार असतं. मग आता हे सगळं झाल्यावरती इकडे सावनी गडबडलेली असते की ही मुक्ता कोणत्या वेळेला भडकेल आणि कोणत्या वेळेला काय करेल हे काही आता कळत नसतं. आणि त्याचमुळे या सगळ्यामध्ये आता पुढे काय करायचं ही गोष्ट काहीच कळत नसल्यामुळे सावनी गडबडते आणि तिला कळतं की मुक्ता काहीतरी आपल्यासोबत नाटक करती आहे. या मुक्ताला तर आपल्याला आता धडा शिकवायलाच पाहिजे. आणि मग ती मुक्ताला म्हणते, तू नाटक करतीयस ना, तू मला अडकवण्यासाठी हे करतेस ना, तुझ्या अंगात मिहिकाचं भूतबीत काही येत नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, का मारलंस मिहूला, कसं मारलंस? यावरती सावनी म्हणते, ते तुलाच मी करून दाखवते कसं मारलं ते. असं म्हणत ती आता मुक्ताला आता इकडे लगेचच आडवी पाडते. आडवी पाडल्यावरती आता इकडे ती लगेचच मुक्ताला लगेचच सांगायला लागते की मी असं मारलं, असं मारलं मी मिहिकाला. असं म्हणत ती मुक्ताच्या तोंडावरती आता उशी दाबते आणि आता लगेचच तिला मारायला लागते. तोपर्यंत ती बोलत सुद्धा असते की मी असं मारलं मिहिकाला, मी असं मारलं. सागर हे सगळं शूट करतो आणि आता तिच्या विरुद्ध खूप मोठा पुरावा सुद्धा मिळालेला असतो. या सगळ्यामध्ये आता इकडे सावनी बरोबर अडकलेली असते. स्वतःच्या जाळ्यात स्वतःच गुन्हा कबूल करून सावनीने खूप मोठा पायावरती धोंडा मारून घेतलेला असतो आणि मालिका तिच्या शेवटच्या एखाद दोन भागामध्ये आता शिल्लक राहिलेली आहे.